मित्रो नमस्कार. आज पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस.
Pausing ride.
Cycle चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या पर्यावरणविषयक सामाजिक संदेशासह दैनंदिन सायकल सफर पलूस, कुंडल, ताकारी, बोरगाव आणि सध्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या आणि त्याचबरोबर भारताचे संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या आदर्शवत महामानवांना इस्लामपूर या ठिकाणी क्रांतिकारी अभिवादन करून या की हो <laughs> आज ही सायकल राईड आज पूर्ण करत आहोत.
Resuming ride.
त्यामध्ये सायकलिस्ट केतन साबळे, गणेशा कुंभार आणि आमच्या पलूस पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष आमचे मित्र आदरणीय प्रवीण पाटील साहेब आणि मी Himmatrao Malame sir या ठिकाणी सहभागी होऊन आजची ही सायकल राईड पूर्ण करीत आहोत.
Pausing ride.
मित्र हो, आपण ही सहभागी व्हा, निरोगी राहा, आनंद घ्या. धन्यवाद, नमस्कार.